छान आणि झटपट बनवणारा हा डोसा आहे. तुम्ही बनवू शकता घरी, लगेच बनवायचं, स्मूथ मऊ आणि लगेच खायचं. चल चला तर आपण आता तयारीला लागूया. मी एक कप रवा घेतला. आता हा एक कप रवा तो आपण आता मिक्सीला लावू. मिक्सीला एक कप रवा टाकला. आता त्यामध्ये आपण दीड क दीड टमॅटो टाकू, म्हणजे एक आणि हाफ हा टमॅटो यामध्ये टाकायचा. हाफ आता टमॅटो टाकला. आता याला याच कपाने पाणी घालायचं, पाऊण कप म्हणजे एक कपाच्या कमी. त्यानंतर आपण परत घालूया पाणी, पण आता सध्या एवढं पाणी घालायचं आणि यामध्ये घालायचं मीठ. मीठ नंतरही घातलं तरी चालेल किंवा यामध्ये घातलं तरीही चालेल, पण आपण घालूया. चवीनुसार मीठ घालायचं. आता याला आपण मिक्स करू. माय गॉड, आता मिक्स करूया. चालू होती मिक्सी, माहिती नव्हतं मला, खालून चालू होती मिक्सी, मला ॲक्च्युली माहिती नव्हतं, पण आता काही हरकत नाही, होतं कधीतरी. चिल.
बघा आता हे कण हे आता आपल्याला अशी मी चमचा मी दाखवते तुम्हाला. हे बघा, अशी एवढी कन्सिस्टन्सी अशी आपल्याला हवी आहे. बारीक आणि स्मूथ अशी झालेली आता आपण काढूया. टमाटर राहिले की नाही ते बघून घ्यायचं. आता टमाटर नाही आहे त्यामध्ये. चला तर या-, यामध्ये आता आपल्याला काढायचं आहे, ओतून घ्यायचं. ज्या वेळेला आपल्याला बनवायचं आहे त्याच वेळेला आपल्याला सोडा घालायचा, बेकिंग सोडा घालून ठेवायचा नाही, ते बबल्स राहतात आणि मग फुटून जातात. लगेच घातलं आणि लगेच केलं की बबल असे वर येतात. माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा लवकर लवकर. चला आता हे पूर्ण काढून यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये टाकूया. थोडं घालायचं म्हणजे मापाने आपला एक कप पाणी पूर्ण झालं आहे त्याच्यामध्ये. याला थोडंसं हलवून घ्यायचं आणि याला यामध्ये तुम्ही पोहे सुद्धा घालू शकता. पोहे घातले तरीही सॉफ्ट होतात आणि असेही सॉफ्ट होतात, छान मस्त होतात. आता याला झाकण लावून बाजूला ठेवू आणि यात आपल्याला चटणी करायची आहे, पण परत आता आपल्याला मिक्सर घ्यायचाच आहे चटणीसाठी, तर हे साईडला ठेवूया. आता चटणी करू. परत एकदा मिक्सरला आता आपण परत चटणीसाठी घेऊया.
चटणीसाठी आपण काय काय घेतलंय सांगते. काय काय घेतलंय चटणीला घेतलंय आपण ओलं खोबरं, कश्मीरी दोन मिरची, ते पण मी पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली ती. तुम्ही रेड चटणी पण करू शकता किंवा ग्रीन चटणी, आपल्याला दोन्ही करायचे दोन्ही करू. आता हा टोमॅटो घेतला आणि थोडं मी घेतलं पुदिना आणि कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या घेतल्या, पाच हिरव्या मिरच्या तिखट असलेल्या, त्या तिखट असतात जास्त, तर या मिरच्या तुम्ही कमी तिखटाच्या पण घालू शकता किंवा मिक्स घालू शकता, दोन्ही घालू शकता. आणि थोडं मी घेतलं कढीपत्ता, ते आता आपल्याला वरून फोडणी घालायचं आहे ना म्हणून म्हणून हे कढीपत्ता घ्यायचं. आता ही तयारी करण्यासाठी आपल्याला थोडंसं चण्याचं पीठ, चण्याची डाळ आणि उडदाची डाळ थोडी भाजून घ्यायची, म्हणजे वेगळ्या पद्धतीने आपण चटणी तयार करू. तर मी थोडी दाणे काढते, थोडी थोडी डाळ असतात त्या त्या घेते, मग आपण करू. मी काढून ठेवलेला नाही आहे, यात घेते थोडीशी वाटीने घ्यायची चण्याची डाळ आणि आता घ्यायची उडदाची डाळ. थोडी उडदाची डाळ घेतली तरी चालेल, एवढी उडदाची डाळ घ्यायची, भाजण्यापुरती थोडंसं छान करायला. आता आहे उडदाची आणि चण्याची छोट्या वाटीमध्ये अर्धी अर्धी वाटी घेतली मी दोन्हीही. आता थोडं भाजून घेऊया, नंतर मग आपण मिक्सीला लावू. भाजण्यासाठी आपण घेतलं आहे पॅन. आता तुम्हीही थोडंसं खाली असं वन साईडला असं फिरायचं, म्हणजे आपल्याला दोन्ही बघता येणार.
कधी कधी लाईट लागत नाही, कधी कधी लागतं बाबा, प्रॉब्लेम होतो. थोडंसं माचीस आपल्याला डोसा करायला आहे तवा तर वेगळं ठेवायचं. आता हे तापायचं आणि हे थोडं भाजायचं याच्यामध्ये. तोपर्यंत आपल्या डोशाचं पीठ मुरतं आणि छान मस्त मऊ होणार होण्यासाठी ते आता पाच मिनटं मुरणार. तोपर्यंत आपली चटणी तयार करून घेऊया. हलकी लालसर झाली तर आपण काढू. तोपर्यंत पॅन आपली चण्याची डाळ भाजलेली आहे मस्त, ते अशी.
भाजून झाली आपली चण्याची डाळ. चला तर मग आपण प्रोसिजर करूया. आता आपल्याला करायचं आहे ओल्या नारळाची चटणी आधी करू, नंतर मग ग्रीन चटणी आणि रेड चटणी करूया दोन्ही पण. आधी नारळ घ्यायचे, थोडेसे कापून घेतले तरी चालेल. मोठे मोठे ठेवले की मग ते स पूर्ण पिसले जात नाही, मग छोटे छोटे करायचे. नारळ झाले आता कापून. आता थोडं नारळ आपण दुसऱ्या चटणीसाठी ठेवूया. ग्रीन चटणीचं वेगळं करायचं आणि तर आपल्याला थोडेसे थोडे नारळ असे व्यवस्थित बाजूला ठेवू. हे दोन मिरची याच्यात टाकायची आणि रेड मिरची टाकायची. थंड झालेलं आहे, हे ओतूया आपण, ओतलेलं आहे पूर्ण. आता हा टोमॅटो आहे हा टाकायचा यामध्ये. म्हणून मी अर्धा टोमॅटो काढून ठेवला, कारण हे चटणीसाठी उपयोग पडणार म्हणून. आता हे बंद करायचं, थोडं पाणी घालायचं आणि मीठ घालायचं. थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही.
बघायचे किती छान कलर आला आहे चटणीचा. आता याला बघावं लागेल, चटणीचा कलर मस्त आलेला आहे. आपली चटणी आता तयार झालेली आहे, हे काढून ठेवूया. आपल्याला आता दुसरी चटणी करायची आहे. दुसरी चटणीमध्ये घ्यायचं आहे ही दोन तीन को मी ओलं खोबरं काढून ठेवलं होतं ते घ्यायचं, कोथिंबीर घ्यायची आणि पुदिना घ्यायचा आणि तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तुम्ही ती करू शकता अजून मिरची. आणि त्यामध्ये घालायचं आहे मीठ स्वादनुसार तुम्हाला पाहिजे तेवढं. आणि मी भाजून ठेवलेलं पूड करून ठेवलेली ही जिरा जिरा पावडर ते घालते थोडी. टेस्ट आणि स्वाद खूप छान येतं. आता थोडंसं पाणी घालायचं. आता याला फिरवून घ्यायचं. ही चटणीही छान झालेली आहे, हिरवी हिरवी गार झालेली मस्त. ही पण चटणी आपण बघूया, छान झालेली आहे. आता आपण काढूया. दोन्हीही चटण्या झाल्या तयार आपल्या. हे साईडला ठेवायचं. आता चला तर मग आता आपल्याला करायचं आहे डोसा. आता आपला पाच मिनिटं झालेलं आहे. कन्सिस्टन्सी पण छान झालेली असेल. आपण बघितलं बघायला हवं आहे आपल्या डोसाचं सारण कसं झालेलं आहे. तर हे बघा किती मस्त झालेलं आहे. हा अजून कलर येणार नंतर आपण टाकलं की. यामध्ये आपण डोस सॉरी सोडा घालूया, थोडं मीठ घालायचं आणि थोडासा सोडा घालायचा. अर्धा चमचा मी, अर्ध्यापेक्षा कमी चमचा मी सोडा घातलेला आहे. हा बेकिंग सोडा घातला आहे. आता त्याला ढवळायचं. यामध्ये थोडंसं तेल घालायचं. झालंय. आता आपल्याला लावायचं आहे गॅस. शेणी होणार नाही, आगपेटीने करते. चला तर मग आपण डोसा बनवूया. थोडं तापेपर्यंत.
तापेपर्यंत आपण हे काढूया. घट्ट झाली तर आता आपण काय करायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. पाणी घातलं की थोडंसं निघून जाणार, पुसून घ्यायचं. कुणाला घट्ट आवडते, कुणाला पातळ आवडतं, तर आपल्याला हे काढून घ्यायचं. तर चटणीला मी थोडं मॅश करते. बघा घट्ट झाली आहे ही चटणी आणि ही आता काढून घेऊया. दोन्ही चटणी.